सर्वांना श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार. मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्हाला वणीच्या गडाला जायचं होतं. आपण म्हणतो ना, जोपर्यंत देव बोलवत नाही किंवा आपले काही चांगले चांगला मार्ग लागत नसतो तोपर्यंत आपण कुठेही दर्शनासाठी जात नसतो. तर आमचं सुद्धा तेच झालं. खूप दिवसांची इच्छा मात्र आज पूर्ण झाली आणि आम्ही गेलो होतो वणीच्या गडाला. वणीच्या गडाला गेल्यानंतर खूप सकाळीच आम्ही सहा पाच वाजेला निघायचं होतं, पण तरी आटपलं नाही तर सहा वाजेला निघालो आणि नंतर नऊ वाजेपर्यंत आमचं दर्शन इकडे होऊन गेलं होतं. पायऱ्याने न जाता, कारण उन्हाचं तापमान जास्त असल्यामुळे पायरी वगैरे न चढता आम्ही रोपवेने गेलो होतो. आणि तुम्ही बघू शकता इतकं छान होतं रोपवे. मला सुद्धा थोडंसं भीती वाटते रोपवेमध्ये, पण एवढं काही भीती वाटण्यासारखं नव्हतं, कारण छोटंसं होतं आणि अशा ट्रेनसारखं होतं, त्याच्यामुळे काही जास्त वाटलं नाही. आणि डबा ट्रेनसारखा सुद्धा होता, तीन म्हणजे डोर वगैरे तीन होते. आणि लवकरच आम्ही अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये लगेचच रोपवेने वर चढलो. एक रोपवे साईडने येत होतं आणि एक जात होतं. असा हा रोपवेचा छान असा मार्ग होता. जर तुम्ही वणीच्या गडाला जात असाल आणि जर तुम्हाला पायऱ्यांनी चढणं वगैरे शक्य होत नसेल तर आपण जिथे पार्किंग वगैरे करतो तिथूनच रोपवेची सुविधा सुद्धा आहे. आणि त्याच्या खाली लगेचच आम्ही रोपवेने वर चढलो आणि बघा वर इतकी जाम गर्दी होती, कारण पायऱ्यांनी येणारे सुद्धा लोक इथेच येत होते आणि रोपवेचे सुद्धा लोक इथेच येत होते आणि नंतर व्ही आय पी तिकीटचे सुद्धा इथेच येऊन पोहोचलेले होते. तर अशा प्रकारे इथे चार ते पाच असे राऊंड मारून नंतर देवीचं दर्शन होतं. त्या प्रत्येक राऊंडमध्ये खूप छान असं देवीचं दर्शन होतं. इथली खासियतच अशी आहे का जिथून जिथून आपण पहिल्या लाईनमधून येतो तेव्हापासूनच देवीच्या समोरूनच लाईनमध्ये जातो, जेणेकरून पाच ते सहा वेळेस देवीला खूप छान असं डोळे भरून आपल्याला बघता येतं आणि दर्शन घेता येतं. तर आमचं सुद्धा तसंच चाललेलं होतं. कोणी फोटो वगैरे काढत होतो, कोणी व्हिडिओ करत होतं. तर इतकं सुंदर असं देवीला सजवलेलं होतं. तर छान असं दर्शन झालं. लगेच आम्ही सव्वा नऊ पर्यंत वरतून लगेच खाली रोपवेनेच रिटर्न आलो, कारण खालीच रोपवेचं तिकीट मिळतं. जर आपल्याला दोघी साईडने यायचं असेल तर तसं आपण तिकीट घेऊ शकतो. तर आम्ही त्याच पद्धतीने तिकीट वगैरे घेतलं होतं. इकडनं जाताना थोडी भीती वाटली, मात्र येताना काहीच वाटत नव्हतं आणि सुंदर हिरवगार सर्व काही सुंदर दिसत होतं, वरतून डोंगर वगैरे. तर आम्ही लगेचच तिकडनं वरतून रोपवेने सुद्धा लवकर दोन ते तीन मिनिटामध्ये खाली पोचलो. खाली पोहोचल्याच्या नंतर इकडे सुद्धा मार्केट वगैरे छान होतं, छान छान वस्तू होत्या. पण आपण म्हणतो ना, जर कुठे बाहेर वगैरे गेलं किंवा कोणत्या तीर्थस्थळाला गेलं तर काहीच घ्यायचं नाही, कारण खूप जास्त महाग असतं. ज्या वस्तू आपल्या मार्केटमध्ये खूप इझिली मिळून जातात त्या वस्तू तिथे खूप जास्त डबलचे भाव असतात. त्याच्यासाठी आम्ही काही जास्त शॉपिंग वगैरे नाही केली, एक दोन वस्तू घेतली आणि लगेच तिथे बाहेर पडलो. रोपवेमधून जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला इथे जेवणाची सुद्धा सोय असते. तर आम्ही सुद्धा इथे जेवणासाठी जर जरी आपण बाहेर गेलो तरी हॉटेल वगैरे जावं लागतं. तर इथे सुद्धा छान असे रेस्टॉरंट्स होते छोटे छोटे. तर आम्ही थोडीफार शॉपिंग वगैरे केली आणि लगेचच जेवण वगैरे करून घेतलं.
आणि जेवण वगैरे पण खूप छान होतं. आहोंनी साबुदाणा खिचडी मागवली होती आणि मी नंतर आलूची भाजी आणि पुरी, कारण खूप सकाळी निघालो होतो त्याच्यामुळे जेवण वगैरे नाही केलं होतं, कारण उन्हाचं तापमान असल्यामुळे जेवढं लवकर दर्शन होईल तेवढं तसं आमचं नियोजन होतं. आणि इकडनं जाताना सुद्धा आम्हाला दिंडोरी वगैरेला दर्शन घ्यायचं होतं महाराजांचं, सो त्याच्यासाठीच आमचं सगळं लवकर लवकर आटपत होतं. आणि सकाळी आलो तरी एवढी जाम गर्दी होती आणि जेव्हा आम्ही निघत होतो तेव्हा तर खूप तुफान गर्दी झालेली होती. तर तुम्ही जर येत असाल तर लवकर लवकर येऊन सकाळी सकाळी दर्शन होऊन जातं, जेणेकरून संध्याकाळच्या गर्दीमध्ये आपण अडकत नाही. कारण वरती जर उन्हाच्या तापमानामध्ये जास्त गर्दी झाली तर गरमही तेवढं जास्त प्रमाणात होतं. तर नंतर आम्ही इकडे आले, इकडे पण एक कुंड वगैरे होता, इथे सुद्धा काही म्हणजे काही लोक आंघोळी वगैरे करत होते. आणि नंतर इथून असं छान असं देवीचं दर्शन होत होतं. जो काही आधीचा मार्ग होता, पायऱ्यांचा शिड्यांचा मार्ग जो आहे तो इथून व्यवस्थित असा दिसत होता. तर बघा मी तुम्हाला सुद्धा हे ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे का हे दिसत होतं देऊळ वगैरे. त्याच्यानंतर साहू मला इकडे घेऊन आलेलं होतं. इकडे ते आधीचं खूप आधीचं आहे, म्हणजे बैलगाडी वगैरे खाली पडलेली होती आणि देवीने वाचवलं होतं. तर हा आधीचा जो आलेला त्या लोकांना जो अनुभव आहे तोच तिथे व्यवस्थित असा ठेवलेला आहे. छोट्या छोट्या बैलगाड्या होत्या, तर त्याची स्टोरी मला जास्त माहिती नव्हती, बट आवडणी जेव्हा आम्ही बघायला गेलो तेव्हा आवडणी व्यवस्थित अशी मला त्याची स्टोरी वगैरे समजावून सांगितली. तर त्याच्यानंतर मला सुद्धा माहिती पडलं का देवीने इथून जी काही बैलगाडी पडलेली होती तिला वाचवलं होतं आणि त्याच्यानंतर मग हा इथे व्यवस्थित अशा बैलगाड्या छोट्या छोट्या ठेवलेल्या होत्या. त्याच्यानंतर इकडचं सुद्धा वातावरण बघू शकता, खूप छान होतं आजूबाजूला आणि खूप उंचावर होतं. आजूबाजूला बऱ्यापैकी हिरवळ वगैरे होती. तर अशा प्रकारे छान असं आमचं दर्शन वगैरे झालं. इकडनं जाताना जाताना म्हणजे जाता जाता खूप जास्त आम्ही ऊसाचा रस वगैरे प्यायला, कारण उन्हाचं तापमान खूप जास्त असल्यामुळे आपण नाही काहीतरी ऊसाच्या रसानेच आम्ही बराचसा पूर्ण दिवस जो काही म्हणू आपण तो भागवला. आणि जर तुम्ही येत असाल तर पूर्ण म्हणजे पावसाळ्यामध्ये ते येणं शक्य होतच नाही, कारण पावसामध्ये जर खूप जास्त पाऊस असतो इकडे आणि आपण बसने येतो घाटामधून तर बसवाल्यांना सुद्धा रस्ता दिसत नाही किंवा टू व्हीलरने जर तुम्ही आला तर त्यांना सुद्धा दिसत नाही. नंतर लास्टमध्ये आमचे छान छान फोटो असे क्लिक करून घेतले, देवीचं खूप छान असं दर्शन झालं. म्हणजे खूप दिवसांची प्रतीक्षा मात्र पूर्ण झाली आणि मना मनसोक्त असं दर्शन झालं. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यानंतर आम्ही छान असे घरी वगैरे निघालो. घरी येताना रस्त्यामध्ये दिंडोरी लागतं तर महाराजांचं दर्शन घेतलं. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.